शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची माथे फिरून तोडफोड केल्याची घटना दहा डिसेंबरला घडली होती. त्या निषेधार्थ आयोजित बंदला हिंसक वळण लागल्यानं बुधवारी दुपारनंतर शहरात जमावबंदी लागू करावी लागली. परिस्थिती नियंत्रणात आली तरीही तणाव कायम आहे. एसआरपीएफच्या सहा तुकड्या मागविण्यात आल्या आहेत. परभणी जिल्ह्यात आंबेडकरी जनतेनं बंदची हाक दिली होती. सकाळी नऊ वाजल्यापासून परभणी शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यांवर टायर जाळून चक्काजाम करण्यात आला होता. दुपारपर्यंत विविध भागांतील समर्थक आंदोलनात सहभागी होत गेले. डॉक्टर आंबेडकर पुतळा परिसरातही मोठा जमाव जमला. शांततेत सुरू होते. मात्र दुपारी बारा वाजल्यानंतर काही तरुणांनी दुकानाच्या शटरवर दगडफेक केली. फलक काढून रस्त्यावर जाळले. दोन वाहनांची तोडफोड केली. दोन वाहने जाळली. यानंतर परिस्थिती हाताबाहेर जात असल्याने पोलिसांनी जमावबंदी लागू करण्याची विनंती जिल्हा प्रशासनाला केली. तोपर्यंत विविध भागातील शेकडो वाहने व दुकानांसमोर असलेले समा सामान आंदोलकांनी नासधूस करून खराब केले अथवा पेटवून दिले. जिल्हाधिकाऱ्यांच्या टेबलवरील संचिका फेकल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी काही जण गेले होते, तेथे काच फुटल्या. त्यानंतर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना घेराव घातला. तसेच त्यांच्या टेबलवरील संचिका महिलांनी फेकून दिल्या आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.